हा.
एवढे मोठे आहेत ना की विचारू नका. हे बघा, खूप मोठे आहेत, हाताने उचलत सुद्धा नाही एक, एवढे मोठे आहेत. हे बघा.
गाडी येते.
परी परी हे घे, कॅच घे. हे बघा, अशा प्रकारे परी पण आपल्याकडे आली की बबलू दादा मी चालली. बघा प्रेम बघा तिचं किती येते. हां हां, ओके ओके. मला बोलते बबलू दादा मी तयार होऊन येते, हा मला उचलून घे. मी चढलो होतो तर वरती घेऊन जाणं शक्य होतं मला मोबाईल. फोपनिसांचा ब्लॉग तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चालू केला का बघ व्हिडिओ, एक दोन झालं ना.
हा केला नाही. हा हा हा. तो म्हणजे तो एक आहे ना, तो काढ.
हा त्याला पण दाखवा. ॲक्च्युली माझा प्रॉब्लेम हा आहे की साला डायरेक्टर पण मीच आहे, लेखक पण मीच आहे, ॲक्टर पण मीच आहे आणि एव्हरीथिंग मीच आहे. सो आणि कॅमेरामन पण मीच आहे. त्याच्यामुळे प्रॉब्लेम हा येतो आहे की साला मी जसं मला मनात इच्छा तशा प्रकारचे व्हिडिओ काढू शकत नाही आहे मी. तर मी आरवला सांगितलं आहे, आरवला नादाला लावले आणि त्याला सांगितले व्हिडिओ काढ म्हणून. तर तो त्याला जसं जमतो तसं काढतो व्हिडिओ. तर डायरेक्ट मी डिस्क्राईब करतो की ॲक्च्युली आहे ना, मी आता मी चढलो आहे फोपनिसाच्या झाडावरती. तर फोपनीस एवढी मोठी झालीत ना आणि फोपनिसावरती एवढी खूप फोपनिसं लागले, जसं की तुम्हाला दिसत असतील व्यवस्थित. क्वालिटी तुम्ही हाय क्वालिटी करा. ते बघा मी वरती काढलो आहे, मटक्यासारखं एवढं मोठं फोपनीस आहे ते. ॲक्च्युली अशा प्रकारची मी 3 फोपनिसं काढतो, शेवटपर्यंत बघा तुम्ही, मी फास्ट फास्ट सांगतोय. तर ॲक्च्युली ना ही मजा ना फक्त कोकणात. ॲक्च्युली कसं ना, मी येताना आता मुंबईतून, सॉरी गावावरून मुंबईला येताना आहे ना, मी फोपनिसं घेऊन सुद्धा आलो आणि मी ना घरी न खाता माझ्या मित्राला दिलं तसं आहे तसं अक्कच्या अक्क. तर मित्र सांगतोय असं तसं असं तसं आमच्याकडे नाही रे वगैरे वगैरे. तर तेच मला सांगायचं की कोकणात ना खूप मजा आहे. कोकणात जे आहे ना ते सगळीकडेच नाही आहे. भले तो सुद्धा कोकणातून बिलॉंग करतो. कोकण म्हणजे काय, रोह्याला. आणि ॲक्च्युली कोकण म्हणजे ना खरं बोललं तर रत्नागिरी आणि गोवा, गुहागर नाही, गुहागर म्हणजे रत्नागिरी झालं, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हेच कोकण आहेत. बाकी जसं बोलायला गेलं तर मुंबई पण कोकणमध्ये बिलॉंग करते, बट ते सर्वांना माहिती आहे की मुंबई थोडी ना कोकण आलं. कोकण बोलले तो रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग.
मुंबईकडे.
अजून कुठं आहे का जवळ? पण ते हातात नाहीत ना, हातात नाहीत. गरको आहे काय? जसं की आमचं प्लॅनिंग चालू आहे फोपनीस काढायचं, फोपनीस किंवा पपनीस काय वॉटेवर जे तुम्ही बोलता तुमच्याकडे, कारण का डिफरंट प्लेस डिफरंट प्रथा रूढी परंपरा सर्व असतात, तर तशी प्रत्येकाची नावंसुद्धा वेगळी असतात. तर आम्ही मोस्टली फोपनीस असं बोलतो, पण प्रॉपर पपनीस असं म्हणतात. तर ॲक्च्युली आम्ही ते मॅनेजमेंट करतो की हातात नाही, लांब आहे पुढे. तर अशा प्रकारे आम्ही 2 काढली आहे, ते बघ केवढी मोठी आहे. आणि अजून काढतो मी. दादा बोलतो तुला पण हे काढून, तर मी बोललो मला नको. तो म्हणतो नाही नाही, काढल्या चढल्यास तेवढं काढच. तर मग अजून एक अशाच प्रकारचं एक मोठं होतं, तर ते काढण्याचा प्रयत्न करतो मी. तर ते मोस्टली काढलंच आहे. तर मला सांगायचं हे होतं की मी फोपणीचं काढतो आणि परी आणि अनु अशा प्रकारे बोलतात ना. अनु सोडा, ती काय ती मोठी आहे, बट परी एवढी लहान म्हणजे आहे ना, तर तिचं बोलणं आणि काय बोलले यार, तुम्ही पुढे बघा उतरल्याच्या नंतर पण काय परी रिॲक्शन देते किंवा काय काय बोलते माझ्याशी. तर व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. परी परी हे घे, कॅच घे, कॅच घे,
दे दे वर
घेशील का तू?
दे दे.
टाकू इथे आलती. काय ह्याला कॅच येते काय? अरे कॅच येते का नाही?
माहित नाही.
पडला तर बघा. आई सव येते र.
चल टाटा बाय बाय.
चला माझी उद्या काढ, माझी उद्या काढ, इकडे काढ, इकडे अरे इकडे काढ, काढ, चालूच ठेव.
टाटा. मला कुठे चालला?
काय बोलते परी? हा आपण एका बसमध्ये आहोत. दादा घरी ठेवला आतमध्ये, दादा घरी ठेवला, दादा घरी ठेवला.
चलो हा अरे मला काय बघ, दोन जुडवा भाऊ, जुडवा भाऊ दोन.
परी हे काय आहे? परी हे काय आहे? परी हे काय सांग ना मला, हे काय मला सांग. हे आपण ठेव ह्याच्यात, ठेव ह्याच्यात, ठेव आपण ठेव, हे ठेव ना ह्याच्यावर,
फोपना इसको फोपना.
ठेव ना आपण ठेव.
ए धर आरो ठेव.
हे बघा, हे अशा प्रकारे झाड आहे. तर मी चढलो होतो तर वरती घेऊन जाणं शक्य होतं मला मोबाईल, बट खूप लेट झाला होता त्याच्यामुळं. म्हणजे आता ॲक्च्युली मुंबईला निघालो आम्ही, गणपती आपले विसर्जन झालेले आहे, तर त्याच्यामुळे वरतून दाखवू नाही शकत आहे मी. बट एवढे fofanis लागलेत ना की खूप खूप अफाट अफाट म्हणजे खूप खूप म्हणजे खूपच लागलेत fofanis. तर अशा प्रकारे आम्ही आता fofanis काढले. त्या फोफण्यांची साईज तर बघा तुम्ही, एवढे मोठे आहेत ना की विचारू नका. हे बघा खूप मोठे आहेत, हाताने उचलत सुद्धा नाही एक, एवढे मोठे आहेत. हे बघा खूप मोठे आहेत. आता मी अंदाज हे बघा, ही बाव याच्यावरती वाटी ठेवतो, म्हणजे वाटीच्या अंदाजावर लावू शकता तो केवढे मोठे आहेत ते बघा. किंवा पाय ठेवतो इकडे, हे बघा, त्याच्यावरून तुम्हाला कळते केवढे मोठे आहेत ते. हां परी काय आलं, कुठे जाते तू? चला चला, हां चल, हो हो ते होते. अरे परी चला, मी पण येतोय तुझ्यासोबत का बसमधून. चला चला चला, ही आपली उचलून घेऊ. हां थांब एक मिनटं. हे बघा अशा प्रकारे परी पण आपल्याकडे आली की बबलू आता मी चालली. बघा प्रेम बघा तिचं किती येते. हां हां ओके ओके, मला बोलते बबलू आता मी तयार होऊन येते, हा मला उचलून घे. तर आता आम्ही निघालो आहे. तर इथे आपला ब्लॉग संपूया, जो की हा होता फोफनिसांचा ब्लॉग. तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू अशाच प्रकारच्या कोकणातल्या रिअल कंटेंटवरती. Bye bye.